यांच्या वाढदिवसानिमित्त जे शालेय विद्यार्थी मॅडम जगताप यांच्या मार्फत होत आहे, ही सर्वात मोठी अभिमानाची, आपल्या शाळेसाठी अभिमानाची बाब आहे. आज आपण ज्यांच्या रूपात देत आहेत ते श्री नारायण <clears throat> कैलासवासी नारायण लक्ष्मण जगताप हे ह्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन आणि सृष्टीचं संवर्धन, संरक्षण करण्याचं कार्य भगवंतांनी त्यांच्या हातात दिलं. आज आपण पाहतो विद्यार्थी, तुम्ही ढवळेश्वरला गेला असाल, सगळे गेलता ढवळेश्वरला गेलात ना सगळे? मग आपण जे ढवळेश्वरच्या पायथ्याला ज्या परिसराला जे वृक्ष दिसत आहेत ते आपणाला आज दिसतात, पण आम्हाला दिसत नव्हते. मी ज्यावेळेस तुमच्या एवढा होतो ना, त्या जंगलामध्ये, त्या ढवळेश्वराच्या परिसरामध्ये पक्षी बसण्यासाठी एकही वृक्ष नव्हता आणि हे मी लहानपणी पाहिलेलं आहे. पण ज्यावेळेस जगताप साहेब या वन अधिकारी म्हणून या आंबळे गावात आले आणि आपल्या आंबळे गावाच्या परिसरातील जे जे डोंगर आहेत शासकीय, तिथं त्यांनी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला. आज त्यांनी जे कार्य केलेलं आहे, ज्याप्रमाणे तुम्ही वर्षभर अभ्यास करता आणि पेपर देता, परीक्षा होते, पेपर देता तुम्ही आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळतं.